श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत एक फारच पवित्र आणि महत्वाची कथा, चातुर्मासाची कथा, जी विष्णू पुराणात वर्णन केलेली आहे. एके दिवशी वैकुंठात माता लक्ष्मी आपल्या पती श्री हरी विष्णूंना विचारतात, नाथा, तुम्ही अखंड जगताचे पालन करता आहे, दुष्टांचा संहार करता, परंतु कधी विश्रांतीही घेत नाही का? श्री विष्णूंनी हलकसं हास्य करत उत्तर दिलं, हे देवी, मी देखील एका विशिष्ट काळात विश्रांती घेतो. तो काळ म्हणजे चातुर्मास. या 4 महिन्यात मी क्षीरसागरात शेषनागाच्या फण्यावर शयन करतो. मातेने पुन्हा विचारलं, कसली विश्रांती, का आणि केव्हा? तेव्हा भगवान विष्णूंनी पुढील कथा सांगितली. प्राचीन काळात असुरांचा संहार करत करत भगवान खूप थकले होते. पृथ्वीवर अधर्म वाढलेला होता. देवगण, ऋषीमुनी सर्वजण भगवान विष्णूच्या शरण आले आणि विनवणी केली, प्रभू, आपण थोडी विश्रांती घ्या आणि या काळात आम्ही तप, दान आणि साधना करतो. तेव्हा भगवान विष्णूंनी क्षीरसागरात अनंत शय्येवर शयन करण्याचे ठरवले. चातुर्मास कधी सुरू होतो? आषाढ शुद्ध एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी पासून ते कार्तिक शुद्ध एकादशी प्रबोधिनी एकादशी पर्यंत या काळात देव स्थिर होतात. विष्णू भगवान योगनिद्रेत जातात. या काळात शुभ कार्य जसे की विवाह, गृहप्रवेश वर्ज्य मानले जातात. लोक साधना, व्रत, उपासना करतात. कांदे, लसूण, मांस, मद्य, तामसी अन्नाचा त्याग करावा. ब्रह्मचर्य संयमाचे पालन करावे. विष्णू पुराणात स्पष्ट सांगितले आहे की जो मनुष्य चातुर्मासात हे सर्व नियम पाळतो त्याच्या पापांचा नाश होतो व पुण्य संचय वाढतो. एकदा एक गरीब ब्राह्मण होता. तो दररोज भगवंताच्या मंदिरात येई. चातुर्मास सुरू झाल्यावर त्याने कडक व्रत ठेवलं. उपवास करत, दान करत, भगवंताच्या चरणी सेवा करत राहिला. त्याच्या या तपश्चर्येमुळे स्वतः लक्ष्मी मातेने प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिलं. म्हणाली, हे ब्राह्मण, तुझ्या साधनेमुळे भगवंत श्रीहरी लवकर जागृत होऊन तुला कृपा देतील. 4 महिन्यांनी कार्तिक शुद्ध एकादशीला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. श्री विष्णू जागे होतात तेव्हा सर्व देवता, ऋषीमुनी, पृथ्वीवर लोक आनंद साजरा करतात. शुभ कार्य पुन्हा सुरू होतात. विश्रांती आणि संयम याचं जीवनात महत्व आहे. भक्ती, दान, उपवास हे 4 महिन्यात विशेष पुण्य देतात. चातुर्मासात केलेले व्रत 1000 गुणी फल देणारे असते. मित्रांनो, चातुर्मास म्हणजे फक्त नियमाचे पालन नव्हे, तर आपल्या जीवनात शांती, संयम आणि साधना आणण्याचा एक सुंदर काळ आहे. चातुर्मास सुरू होताना आपल्याला भगवंताच्या चरणी अधिक मनोभावे लीन व्हायचं आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली?
जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री हरी.